सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 4मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज जे व्हॅलेंटाईन डेचा वीक आहे आणि या काळामध्ये प्रेम करणारे, प्रेमालाप करणारे भेटत असतात, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करतात, कधी पूर्ण होतात, कधी कधी हा वीक हा असा वाटतो की अनेक वीक हा वीकला वीकच करत राहतो. म्हणजे हा वीक कधी चॉकलेट डे असतो, गुलाब डे असतो, रोज डे असतो, कधी मिलन डे असतो, आणखी काही काही सर्व डे डे असतात. आणि या डेमध्ये एक मला प्रपोज डेवर आठवलं की काहीतरी आपल्या भावना व्यक्त करायच्या आणि कितीही संकट आली तरी प्रेमाची हार होत नाही, प्रेम करणारे जिंकतच असतात. यावर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे प्रपोज. ऐका, काय प्रपोज करायचा तर. केले प्रपोज तेव्हा, केले प्रपोज तेव्हा सुंदर गुलाब देना, केले प्रपोज तेव्हा सुंदर गुलाब देना. लिहिण्यास ती कहाणी प्रीती किताब होना, केले प्रपोज तेव्हा सुंदर गुलाब देना, सुंदर गुलाब देना. केले प्रपोज तेव्हा तू प्रेम पत्र लिहिले, गेले टपाल कोठे, तू प्रेम पत्र लिहिले, गेले टपाल कोठे. वाचू ईमेल कैसा, स्क्रीनशॉट ख्वाब देना, केले प्रपोज तेव्हा सुंदर गुलाब देना.
नयनात हसण्याची, नयनात हसण्याची कळली न देह भोली. नयनात हसण्याची कळली न देह बोली. ओठांवरी फुलांचे नखरे लजाब देना. केले प्रपोज तेव्हा सुंदर गुलाब देना. स्पर्शात हर्ष आहे, हर्षात वंश आहे. स्पर्शात हर्ष आहे, हर्षात वंश आहे. माझ्या तुझ्या प्रीतीचा अंकुर शबाब देना. केले प्रपोज तेव्हा सुंदर गुलाब देना. भिडले जरी जिहादी, प्रेमास हार नाही. भिडले जरी जिहादी, प्रेमास हार नाही, हार नाही. इतिहास बदलणारा हटता नकाब देना. केले प्रपोज तेव्हा सुंदर गुलाब देना, सुंदर गुलाब देना. केले प्रपोज तेव्हा. मित्रांनो, प्रपोज या व्हिडिओला व्हॅलेंटाईन डेच्या निमित्ताने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पाहिलं का? नसेल पाहिलं तर अवश्य सबस्क्राईब्स करा. आपल्या सबस्क्राईबची आम्ही नेहमीच वाट बघत असतो. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. जय व्हॅलेंटाईन डे.